Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
वातावरणात अचानक बदल होऊन आज सायंकाळी 4:30च्या सुमारास तुफानी पावसाने बुलढाण्याला झोडपून काढले. धुवाधार पावसात विजांच्या कडकडाटाने नागरिकांच्या उरात धडकी भरवली होती. जिल्ह्यात 15 जूननंतरच मोसमी पाऊस पूर्णपणे सक्रिय होण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली होती. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरण्या करण्याची घाई करू नये, असे आवाहन कृषी विभागाने देखील केले. तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्याप्रमाणे आज जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह 4:30 वाजता वादळी पाऊस झाला. पावसासोबतच वाऱ्याचा जोर एवढा होता की जिल्ह्यातील काही भागात टीनपत्रे उडाले, वृक्ष उन्मळून पडले, विद्युत तारा लोंबकळून विद्युत प्रवाह बंद झाला होता. या वादळी पावसामुळे काही वेळ जनजीवन विस्कळीत झाले होते. पावसामुळे बरेच नुकसान झाले असून अधिकृत माहिती प्राप्त झालेली नाही.